मध्यंतरी महाराष्ट्रातल्या एका महाविद्यालयात पारितोषिक वितरण समारंभाला जाण्याचा मला योग आला. नंतर व्याख्यान देखील होतं. मुलांना व्याख्यानापेक्षा बक्षीस समारंभात जास्त रस होता आणि स्वाभाविकच तो असणार देखील. व्याख्यानाला सुरुवात होताच एक टोळकं ओरडू लागलं, बंद करा, बंद करा. प्राचार्य आणि व्यवस्थापनातले सदस्य गडबडले. फार नाही, पण थोडेसे चेहरे पडले देखील. बाहेरच्या व्याख्यात्यापुढे आपली लाज तर जाईल ना, याची भीती देखील त्यांना असावी. मुलांना कुणीतरी सिनेनट वा नटी अपेक्षित असताना कॉलेजने त्यांच्या डोक्यावर मला आदळला. माझ्यासारखा एक चष्मेवाला लेखक. मुलं आरडाओरडा करत होती. स्वाभाविकच आहे, तरुण पिढी ते. त्यांना माझ्यासारखा जिवलग मित्र असणार देखील नाही. मी मैदान सोडून मात्र जाणार नव्हतो. चार टोळीबाज मुलांनी परत बंद करा, बंद करा म्हणून जास्त आरडाओरडा केला. परंतु मी थोडंच थांबणार होतो. मी त्यांच्याकडं हसून पाहिलं आणि हात केला, उभा राहिलो. आता टोळीबाजांना कळेना काय करावं. मोठाच वैताग झाला होता. परत ते ओरडले, बंद करा, बंद करा. पण मी पट्ट्या ठाम उभा होतो. आता काय करायचं ते करा. मी मात्र त्यांना एक म्हणालो, मित्रांनो, शांत राहा. मी देखील तुमच्यातलाच एक आहे.